महाराजांच्या पायाशी तुम्ही फुलं वाहताय, नतमस्तक होताय, त्याच महाराष्ट्रामध्ये आज एका मंदिराची तोडफोड होतीये आणि त्या गुन्हेगाराला पाठीशी घातलं जात आहे, हे शर्मनाक आहे. आणि या पाठीशी जर राष्ट्रीय स्वयं संघाचा जो तो त्याला पाठिंबा मिळत आहे. आज तुम्ही म्हणताय की हिंदू सुरक्षित आहे, पहलगाम सारख्या ठिकाणी हिंदू सुरक्षित नव्हता, पण मुंढव्यासारख्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा हिंदूंची मंदिरं, हिंदूंच्या भावना जर सुरक्षित राहणार नसतील तर तुम्ही राज्यकर्ते म्हणून काय करत आहात? आणि केवळ गुन्हेगारांना पाठीशी घालणं म्हणजेच तुमचं शासन आहे काय, याचं उत्तर मिळालं पाहिजे. कारण तो गुन्हेगार मोकाट फिरतोय आणि तो सोसायटीमध्ये हेही सांगतो की आम्ही मंदिर तोडलंय. मग जर गुन्हेगार माहिती आहे, कोणी केलं हे माहिती आहे, तर त्याला अटक झाली पाहिजे आणि ती मंदिर पुन्हा स्थापन झालं पाहिजे. शिवलिंग उखाडावं इतकी तुमची ताकद वाढलेली नाहीये. जरी सीसीटीव्ही कॅमेरे बंद केले असतील तरी तो भगवान पाहणारा आहे, पण अंधभक्तांमुळे
ताई, ताई, सगळं माहीत असूनही पोलीस FIR जी आहे त्याच्यामध्ये नाव देखील नाही आहे. गुन्हेगार इथे समोरच आहे, असं तुम्हाला काय वाटतं? काय कोणावर कोणाचा दबाव असेल आणि एक महिला म्हणून तुम्ही काय कसं बघताय?
मुळामध्ये ही जनता सुद्धा बोळ्यानी दूध पित नाही. जनतेलाही माहिती आहे जे शासन करते आहेत तेच पाठीशी घालत आहेत.
हा गजानन, हा बोल ना.
कोरोनाच्या काळामध्ये मंदिर उघडा म्हणून घंटानाद केला आणि आता तुम्हाला त्या मंदिरातील घंटेचा जर त्रास होत आहे, गुन्हेगार माहिती आहे, त्याला पाठीशी घातलं जात आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा तो कार्यकर्ता आहे आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीचं शासन या महाराष्ट्रामध्ये आहे आणि तेच पाठीशी घालत आहेत, हा आमचा दावा आहे.
हां, किती वाजता आहे रे? मला निघताना फोन कर फक्त. निघताना फोन कर, आंदोलन चाललं नाही तर तिथंच ये. मला फक्त फोन कर एक, मी लगेच गाडी घेतो.
काही तुमच्या पक्षाला ते खरं हिंदुत्व मानणारे पक्ष नाही असं संबोधतात नेहमी, मात्र त्यांच्याच कार्यकर्त्यांकडनं असं मंदिराची विटंबना होती आणि ते सर्टिफिकेट वाटण्याचं काम करतात खरं हिंदुत्वाचं. तर ह्या सगळ्यांकडे तुम्ही कसं बघता?
बरोबर आहे त्यांचं म्हणणं, कारण शिवसेनेचं जे हिंदुत्व आहे ते त्यांना मान्य होणार नाही, हे आता देशामध्ये राज्यामध्ये चाललेल्या घटनांमधून दिसत आहे. कारण अयोध्येचं राम मंदिर उभारण्यामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा हात होता. त्यांनी मंदिर उभारण्यासाठी त्यांनी जी पायाभरणी केलेली होती, आज त्यांना फक्त नाव हवं आहे, पण खरं हिंदुत्व म्हणून जे सर्टिफिकेट वाटतात, मग हे खरं हिंदुत्व आहे का? पहलगाममध्ये हिंदू सुरक्षित नाही, मुंढव्यासारख्या ठिकाणी हिंदूंची मंदिरं सुरक्षित नाही, आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना होते, मग हे हिंदुत्व आहे का? तर हे बेगडी हिंदुत्व आहे आणि त्यांना माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा चालवणारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहे, त्यांचाच हिंदुत्व आज हे हिंदुत्व आहे, म्हणून आज शिवसेना इथे मोठ्या ताकदीने उभी आहे.
काही येणाऱ्या महानगरपालिकेचे जे आता हे होणार आहेत, इलेक्शन्स होणार आहेत, या सगळ्या घटनांचं त्याच्यावर हे पडणार आहे.
हे ज्या सगळ्या घटना आहेत, जनतेलाही हे कळून चुकलेलं आहे की EVM घोटाळाच आहे आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीचं शासन आहे. मला वाटतं बॅलेट पेपरवर मत घ्यावं, कारण जनतेचा सुद्धा हेच म्हणणं आहे आणि EVM machine हा घोटाळाच आहे, त्यामुळंच कोणीही तोंड उघडत नाही. पण जनता ये सब जानती है, जनता अंधभक्त नाही आहे.
Thank you.